लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवार यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकल्याचं पाहायला मिळत आहे. शनिवारी 20 जुलै रोजी अजित पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये शरद पवार यांचा मेळावा पार पडणार आहे. मात्र या मेळाव्याआधीच अजित पवार गटाला धक्के बसायला सुरुवात झाली आहे. अजित पवार गटाचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. शरद पवारांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर अजित गव्हाणे यांनी हा राजीनामा दिल्याने ते अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांकडे जाणार असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित गव्हाणे यांनी हा राजीनामा दिल्याचं बोललं जात आहे. पिंपरी चिंचवडमध्ये शनिवारी होणारा शरद पवार यांचा दौरा अनेक राजकीय समीकरणं बदलणारा असणार आहे. अजित गव्हाणे यांनी दिलेला राजीनामा हे बरंच काही सांगून जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजित पवारांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात संघर्ष करावा लागणार आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीनंतर वारे बदलले असून अजित पवार यांच्या बालेकिल्ल्यात धक्कातंत्राला सुरुवात झाली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सध्या भाजपचे 4 आमदार आहेत. अमित घोडके यांची विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचे परडे जड पाहायला मिळत आहे. त्यामुळे अजित पवार गटात अस्वस्थता आहे. अजित पवार यांना लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळवता आलं नाही. त्यामुळे राज्यभर अजित पवार गटामध्ये अस्वस्थता पाहायला मिळते. त्यातच आता शरद पवार यांनी महाराष्ट्रभर दौरे करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे अजित पवार गटातील अनेक नेते शरद पवार यांच्याकडे पुन्हा येत असल्याचं पाहायला मिळतंय.